पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
पूर्ण देशभरात श्रीरामलालांचा उत्सव सुरू आहे आणि जय श्रीरामचा नारा सर्वत्र दुमदुमत आहे. संपूर्ण भारत देश अयोध्या येथे राम मंदिरामध्ये 22 जानेवारी रोजी श्रीरामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपण प्रभू श्रीरामांचं भव्य चित्र रेखाटलेलं आहे. तर या पाठीमागची नेमकी संकल्पना काय आहे?
नमस्कार, माझं नाव शुभम प्रभाकर भेकरे, एके शुभबॉय. आपल्या 22 तारखेला होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या भव्य मंदिराचं प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी मी प्रभू श्रीरामांचं 512 स्क्वेअर फुटाचं भव्य असं चित्र रेखाटलं आहे.
हे चित्र काढत असताना आपल्याला साधारण किती दिवस किंवा किती तासाचा वेळ लागला?
मला हे चित्र काढायला जवळजवळ 500 तास लागलेले आहेत.
आणि या पाठीमागची प्रेरणा कोणाची आहे किंवा आपण हे चित्र काढण्यापूर्वी कोणतं प्रशिक्षण घेतलेलं आहे?
मी एक रामभक्त आहे आणि मला लहानापासूनच चित्र काढण्याची खूप आवड होती आणि त्याच प्रेरणेने मी प्रभू श्रीरामांचं एक भव्य चित्र काढावं असं मला एक आयडिया आली आणि मला माझ्या पालकांनीसुद्धा खूप सहकार्य केले हे पूर्ण करण्यासाठी.
हे चित्र काढत असताना कोणकोणते साहित्य आपण वापरले?
हे चित्र मी फक्त कागद आणि चारकोलच्या मदतीनेच पूर्ण केलेलं आहे.
चित्र काढल्याच्या नंतर आपल्या अशी कोणती भावना आहे का की म्हणजे हे चित्र जे आता तुम्ही काढलेलं आहे तर कुठे प्रदर्शन वगैरे भरवावं किंवा कोणत्या साहित्य ठिकाणी आपल्याला हे चित्र न्यायचं आहे पुढे?
आता येणाऱ्या 22 तारखेला माझी इच्छा होती की जिथे कुठे मोठ्या जागी ठिकाणी प्रदर्शन करण्यास भेटेल तिथे मी नक्कीच जाऊ शकतो प्रदर्शन करण्यासाठी.
सरपंच साहेब, आपल्या जांभूळ या गावामध्ये शुभम भेकरे या कलाकाराने प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य चित्र रेखाटलेलं आहे आणि त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर आपण सरपंच म्हणून या गोष्टीचं कोणत्या पद्धतीने आपण कौतुक कराल?
नमस्कार, माझे नाव किरण गणपत मोरे, जांभूळ गावचे सरपंच. माझ्या गावामध्ये सुपुत्र शुभम प्रभाकर भेकरे यांनी श्रीराम प्रभूचे 512 फूट चित्र रेखाटलेले आहे आणि तो गरीब घराण्यातला असून त्याच्या पाठीमागे आईवडिलांनी त्याला शिक्षण दिलं आणि त्या शिक्षणामध्ये त्यांनी एवढं मोठं सहकार्य केलं आणि त्यांनी गावाचंसुद्धा नाव उज्ज्वल केले. श्रीवर्धन तालुका असेल, म्हसळा तालुका असेल, माणगाव तालुका असेल, रायगड जिल्ह्यामध्ये पूर्ण त्याचं नाव पूर्ण रेखाटलं गेलेलं आहे आणि त्याला आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्याला खूप खूप शुभेच्छा असतील आणि पुढील वाटचालीसुद्धा त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद शुभम.
खूप.
Maharashtra Superfast News चॅनलसाठी कॅमेरामॅन राजू रिकामेसह श्रीकांत बिरवाडकर, म्हसळा, रायगड.